Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
या पथकामध्ये प्रामुख्यानं पैशाची अवैध होणारी हालचाल, त्याचप्रमाणे मद्याची हालचाल किंवा मद्य वाटप किंवा एखाद्या गिफ्ट वाटप असे काही जर घटना घडत असतील किंवा किंवा नागरिकांच्या अशा काही तक्रारी आल्या तर त्या तक्रारीचं निरा निराकरण करणे आणि त्या तक तक्रारी तात्काळ सोडवणे या दृष्टिकोनातून हे भरारी पथक कार्य करत आहे.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
नमस्कार, मी उदय गायकवाड, तहसीलदार खानापूर विटा. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, चव्वेचाळीस सांगली लोकसभा निवडणुकीसाठी तेरा मार्च दोन हजार सोळा रोजी आचारसंहिता लागू झालेली आहे. त्या अनुषंगाने दोनशे शहाऐंशी खानापूर विधानसभा मतदारसंघासाठी आपण पाच भरारी पथकं तयार केलेली आहेत. या अंतर्गत खानापूर तालुक्यात दोन भरारी पथके, आटपाडी तालुक्यात दोन भरारी पथके आणि विसापूर सर्कलमध्ये एक, असे रात्रंदिवस एकूण दहा पथके आहेत. म्हणजे सकाळी आठ ते सायंकाळी आठ आणि सायंकाळी आठ ते सकाळी आठ अशी आपली पाच टीममध्ये दहा पथकं कार्यरत आहेत. आणि आचारसंहितेचा आपण काटेकोरपणे सर्वजण आपण तप प्रशासन म्हणून आम्ही तपासणी सुद्धा करत आहे. तर या संदर्भात कोणाची काही तक्रार असेल तरी सुद्धा ते आमच्या भरारी पथकांना देऊ शकतात. एवढे सर्व लोकांना विनंती करतो की आचारसंहितेचे जे काही कायदेशीर गोष्टींचे कायदेशीर बाबींचे आपण सुद्धा पालन करावेत आणि जर काही तक्रारी असतील तर आमच्याकडे सादर करावेत.
उमेदवारी अर्ज भरण्याचा वेळ असल्यामुळे सध्या आम्ही आचारसंहिताचे काटेकोर पद्धतीने पालन करण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येक गावोगावी व्हिजिट देऊन गावात कोणते जे शासकीय बॅनर आहेत किंवा जे काही लोकप्रतिनिधींचे कोणते बोर्ड लावले असतील, कामाचे उद्घाटनाचे वगैरे काही बोर्ड असतील किंवा काही आचारसंहितेचे काही घटना घडत असतील उल्लंघनाच्या, त्या दृष्टीने आम्ही कारवाई करतो. जे काही बोर्ड असतील ते बोर्ड काढायचे काढायची सूचना देतो संबंधित यंत्रणेला आणि त्याचबरोबर काही बोर्डला आम्ही झाकण्याचं सुद्धा जागेवर काम करतो. यामध्ये प्रामुख्याने सर्व जे यंत्रणा आहे या यंत्रणेशी आमचा समन्वय चांगल्या प्रकारे करून त्यांच्याकडून ते सर्व कामे तात्काळ होण्याच्या दृष्टिकोनातून आमचे भरारी पथक काम करत आहे. हे भरारी पथक सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत आणि रात्री आठ पासून सकाळी आठ पर्यंत हे काम निरंतर चोवीस तास काम सुरू आहे. यामध्ये भरारी पथकामध्ये प्रामुख्याने एक पथक प्रमुख आहे, एक सहाय्यक आहे, दोन पोलीस आहे, एक एक कॅमेरामन आहे. अशा प्रकारे या भरारी पथकाची रचना आहे. हे भरारी पथक साधारण आता लोकसभेच्या आचारसंहिता लागल्यापासून तेरा मार्च पासून हे भरारी पथक कार्य करत आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही आता आचारसंहितेचे जे काही उल्लंघन होते त्यामध्ये प्रामुख्याने शासकीय बोर्ड असतील किंवा जे काही रस्त्याचे उद्घाटन असतील किंवा एखाद्या पुलाचं काम असेल किंवा एखाद्या ग्रामपंचायतीच्या अंतर्गत जे काही गटार असतील, रोड असतील, त्या रोडचे जे काही उद्घाटनाचे बोर्ड असतील, फ्लेक्स असतील, ते बोर्ड झाकण्याचे आणि ते किंवा जे काढण्याचे सुद्धा आम्ही काही वेळा सूचना दिलेल्या आहेत आणि हे ते कार्य आम्ही सध्या जागेवर जाऊन सगळे ते यंत्रणेत पूर्ण करून घेत आहेत. आतापर्यंत साधारण चार पाच पाच ठिकाणी हे कारवाई केली आहे. कालच आम्ही इथे एक घटना घडली होती, ते सुद्धा आम्ही बोर्ड लगेच झाकण्याच्या कारवाई संबंधी यंत्रणेकडून केलेले आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.